स्त्रियांचा तो संग नको नारायणा, काष्टी या पाषाण मूर्तिकेच्या. नाठवे हा देव न घडे भजन, लांचावले मन आवरेना. दृष्टिमुखे मरण इंद्रियांच्या द्वारे, लावण्य ते खरे दुःखमूळ. तुका म्हणे जरी अग्नी झाला साधू, परिपावे बाधू संघष्टांचे. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज श्री संघाचा धिक्कार करताना अभंगात म्हणतात की, देवा मला स्त्रियांचा संग नको आहे, मग त्या लाकडी किंवा पाषाण मातीच्या असला तरी सुद्धा नको, कारण त्यांच्यामुळे देवाचे भजन व देव हे आठवत नाही, कारण मन हे त्यांच्याच ठिकाणी लांचावलेले असते, त्यामुळे ते आवरत नाही. अहो, दृष्टीने त्यांच्याकडे पाहिले जरी तरी मरण ओढावते व त्यांचे लावण्य हे खरे दुःखाचे मूळ आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अग्नी हा उपकारी असला तरी त्याच्याशी संबंध आला की तो आपल्याला बाधतोच. रामकृष्ण हरी.